लोकांना सांगितले. त्याच पद्धतीने विश्व हिंदू परिषद बजरंग दल जे शहरमध्ये प्रवीण सावंत दादा, त्याच पद्धतीने बालसंस्कार जे जे शिबिर घेतले जातात, विजयदादा आपल्यासोबत आहेत. त्याच पद्धतीने आमचे सहकारी मित्र अमृत असतील, प्रमोद भोई असतील आणि आलेलं सर्व आणि मित्रमंडळी आणि परिवार, आपण वेळ काढून आलात त्याबद्दल खरोखर सर्वांचा ऋणी आहे. कारण हा ऐतिहासिक ठेवा जो आहे तो पालकांच्या माध्यमातूनच हा जतन होणार आहे. त्यासाठी पालकांचं प्रोत्साहन खूप महत्त्वाचं आहे. त्याबद्दल पालकांचा मी खरोखर मनापासून आभारी आणि ऋणी आहे. आणि हे जे पुढचं जे मार्गदर्शन आहे ते आपले प्रवीणदादा करतील.
जय श्रीराम. सगळं सोपं असतं आणि करायला गेल्यानंतर अवघड असतं, बरोबर ना? लाठीकाठी बघायला मजा वाटत होती. कोणाकोणाला मजा वाटत होती लाठीकाठी बघताना? हात वर करा. मजा वाटत होती. पण आपण लाठीकाठी कोण कोण शिकलोय आता? यात सगळीजण शिकली का लाठीकाठी? सगळ्यांना येते का लाठीकाठी? तर छत्रपती शिवाजी महाराज कोणाकोणाला माहिती आहेत? मोठ्याने पण हात वर केलं तर चालतंय, कदाचित तुम्हाला माहीत असेल तर सांगतो. हात वर करायची लाज बाळगायची नाही छत्रपतींसाठी. आणि छत्रपतींसाठी लाठी पण चालवायला कमी करायचं नाही. सगळ्यांचं कौतुक, ज्याने ज्याने लाठी शिकवली आणि ज्याने ज्याने शिकली त्या सगळ्यांचं कौतुक करायचं. एक काळ होता, त्या काळामध्ये जाता जाता आपल्या आया बहिणींची इज्जत सहज लुटली जाते. कोण कोणाला सांभाळत नव्हतं, कोण कोणाला विचारत नव्हतं. त्यावेळी ह्या महाराष्ट्रामध्ये एक पुत्र जन्माला आला आणि ज्यावेळी त्याचं खेळायचं वय होतं त्या वयात त्यानं हातामध्ये तलवार घेतली. छोट्या छोट्याशा मुलांना घेऊन, सवंगड्यांना घेऊन त्यांनी पहिला किल्ला जिंकला. हा इतिहास सगळ्यांना माहिती आहे ना? पण खरं काय माहिती आहे का? तर किल्ले जिंकले, पण किल्ले घ्यायच्या त्या रणांगणावर जायच्या अगोदर, त्या किल्ल्यावर पोचायला जायच्या अगोदर त्यांना असंख्य गावं लागायचे. आणि तिथं छत्रपती महाराजांना हे सगळं दिसत होतं की आपल्या आया बहिणींची इज्जत लुटली जाते, आपल्या आया बहिणींना किंमत नव्हती, आपल्या कुंखाचं रक्षण करणारं कोण नाही आहे असं समजणारी ती सगळी आया बहिणी सगळी जण त्रास होऊन बसलेली होती. तिथं छत्रपती शिवाजी महाराजांनी हनुमानाच्या मंदिर जिथं आहे तिथं पहिल्यांदा सुरुवात.
त्यांनी लाठीकाठी काढायला सुरुवात केली आणि संरक्षणाचे पहिले धडे द्यायला सुरुवात केली. ते संरक्षण काही ते धडे शिकल्यानंतर ती लाठी कोणाला चालवायची, कोणावर चालवायची हे त्या पोरांना सांगावंच लागलं नाही. हे काय घडलं? कोणी सांगितलं का? आईचं रक्षण करायचं आहे, बहिणीचं रक्षण करायचं, कोणी सांगितलं नाही. पण त्या मुलांना त्या मंदिरातनं जे शिक्षण मिळालं त्या शिक्षणाच्या जोरावर त्यांनी ती लाठी काठी चालवायला सुरुवात केली. मुलांनो, तुम्हाला पण तेच काम करायचं आहे. सरांनी दिलेलं शिक्षण कधीही विसरायचं नाही. वेळ प्रसंगी पडली तर रडत बसायचं नाही. आणि मग त्या गावामध्ये बलात्कार, हिंसा हे सगळं कमी व्हायला लागलं. कोणामुळं? ज्यांनी ज्यांनी लाठीकाठी शिकली आणि त्यांनी त्यांनी ती वापर केली, त्याच्यामुळं त्या गावामध्ये सुरक्षा निर्माण व्हायला लागली. आणि मग छत्रपती त्या गावातून पुढे जात होते, लढत होते. येताना परत त्या गावात आले की सगळेजण त्यांचं औक्षण करायचे, आरती ओवाळायचे. का ओवाळत होते? कारण त्यांना मिळाला होता तो राजा. त्या राजाचं नाव काय? छत्रपती शिवाजी नाही, छत्रपती हे नाव विसरायचं नाही. छत्रपती शिवाजी महाराज. म्हणजे मोबाईल बघू नका मी म्हणणार नाही, पण मोबाईलवरचं कार्टून बघून डोळे खराब करा असं पण मी तुम्हाला सांगणार नाही. त्यापेक्षा संध्याकाळी जे शिकवलंय त्याचं प्रॅक्टिस करायचं. सकाळी कोण सूर्याला नमस्कार करतं का? जर मोठी करत असेल तर त्यांनी पण हात वर करा. कोणी करत नाही? अरे वा, छान. म्हणजे तुम्ही सकाळी 6 वाजता सूर्याला नमस्कार करताना बघता. आता संध्याकाळी शिवप्रती कोण कोण म्हणतं? बघा, हे सगळं शिवाजी महाराजांनी करायला सांगितलं. आता एक तुम्हाला यात एक मजा सांगतो तुम्हाला. सगळ्यांना एक खेळ खेळायचा आहे. एवढा सोपा खेळ आहे, पण त्यामध्ये तुम्हाला एक कळेल.
फोटो काढ, फोटो.
जर मी म्हटलं की छत्रपती शिवाजी महाराज म्हणतात टाळ्या वाजवा, तर टाळ्या वाजवायला सुरुवात करायची.
फोटो. फोटो काढतो.
आणि मी नुसतंच जर टाळ्या वाजवायला सांगितलं तर टाळ्या वाजवायच्या नाही. हां, मोठ्याने पण खेळायचं.
81 49.
चला, शिवाजी म्हणतात टाळ्या वाजवा. शिवाजी महाराज म्हणतात हात वर करून टाळ्या वाजवा. हात खाली करा. बघा, का खाली घेतलं? एकच मिनिट. चांगल्यांचं ऐकायचं असतं. काय, जे मार्गदर्शक आहेत त्यांचं ऐकायचं असतं, यासाठी हा खेळ आहे. कोण सांगतं म्हणून ऐकायचं नाही. आपले गुरु, आपले आई वडील आणि छत्रपती जे सांगतात तेच ऐकायचं. छत्रपती शिवाजी महाराज म्हणतात टाळ्या वाजवा.
मांडीवर टाळ्या वाजवा. काय हे? काय हे? हे छोटासा खेळ आहे. हा खेळ शिकायचा, खेळायचा, मोठ्याने पण खेळायचा. म्हणजे तुम्हाला छोट्या छोट्या गोष्टी, युद्ध सारखं होतं का? नाही. शाळेत भांडणं होतात का सारखी? नाही. कधीतरी भांडणं होतात, त्यावेळी ही गोष्ट आपल्याला उपयोगी पडते. कोणाचं ऐकायचं, कोणाचं नाही. कोणी चॉकलेट दिलं म्हणून आपण बाहेर जायचं, कोणी चॉकलेट दिलं म्हणून आपण त्याच्याबरोबर जायचं, ह्या सगळ्या गोष्टी जर शिकण्यासाठी हे घडत असतं तर पहिल्यांदा आपल्या आईवडिलांचं ऐकायचं, गुरूंचं ऐकायचं. हां, बाकी कोणाचं ऐकायचं? औरंगजेब म्हणतो टाळ्या वाजवा, अफजल खान म्हणतो टाळ्या वाजवा. अरे वा, चांगलं कळालं तुम्हाला. तसंच मोबाईल बघा, पण कार्टून बघू नका. मोबाईल घ्या, त्या गुगलवर जाऊन सर्च करा, त्या गुगलवर भरपूर माहिती आहे. शिवाजी महाराज कोण होते, त्यांनी कसे सुरुवात केलं, हिंदू धर्म कसा मोठा झाला, हिंदू धर्मामध्ये काय आहे, हे शिकायसाठी मोबाईलचा वापर नक्की करा. पण कार्टून बघायला वापर करायचा का? करायचा कधी? नाही ना. हां, तर हे सगळ्यापासून लांब जर जायचं असेल वाईट गोष्टीपासून, तर कोणाजवळ जायला पाहिजे आपल्याला? छत्रपतींच्या जवळ, त्यांच्या विचाराजवळ जायला पाहिजे. आता छत्रपतींना मी बघितलं का? नाही. तुम्ही बघितलं का? नाही. त्यांचे जे विचार आहेत ते आपल्याला शिकवणारे हे शिक्षक आहेत. हे जे सांगतात त्यांनाच आपण समजायचं की यांनी आपल्याला असं शिकवतात, म्हणजे छत्रपतींच्या काळामध्ये गुरुनी हेच काम केलं. वाईट मार्गाने जर गेलं तर काय होतं? औरंगजेबचं काय झालं? अफजल खानचं काय झालं? काय झालं अफजल खानचं कोणाला माहिती आहे? काय झालं? मारलं? शाबास. ती बोटं कोणाची कापली कोणाला माहिती आहे का? 4 बोटं कापली कोणाला माहिती आहेत का? बघा आपला इतिहास किती बघा, आपण विसरतो. मोठ्यानं कोणाला माहिती आहे का? हा, जरा मोठा आवाज आहे, कारण हे आपलं शौर्य आहे. ही आपल्या लाठीकाठी शिकल्याचा परिणाम आहे की आपण त्याच्या तो घरात उभा राहिला होता, आपल्या घरात घुसून तो नाचगाणे करत होता, त्याला जाऊन त्याची बोटं कापली. हे धाडस कशामुळे आलं? टीव्ही बघून आलं का? कशाने येणार? रोज संध्याकाळी जिथं कुठं लाठीकाठी शिकवली जाते, जिथं कुठं आपल्याला चांगलं शिक्षण मिळतं, तिथं आपण गेल्यानंतरच हे शिक्षण मिळतं, ते धाडस आपल्यामध्ये येतं. हे धाडस जर मिळवायचं असेल तर आपण जे काय प्रयत्न करतो त्यामध्ये आपण आणि लोकांना सांगायचं की हे धाडस केल्यामुळं माझ्यात ताकद आली, शक्ती आली, माझ्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज, दुर्गा माता हे मला दिसायला लागलं. आपल्याला औरंगजेब व्हायचं आहे का? औरंगजेब व्हायचं आपल्याला नाही. तर हे शिकण्यापाठीमागं सगळ्यात महत्त्वाचं आणि एक कारण आहे. ते कारण म्हणजे आपल्या धर्माचं रक्षण, आपल्या धर्माची संस्कृती जी आपल्याला आपल्या आईवडिलांकडनं, आपल्या आजोबांकडनं, आजींकडनं मिळते, ती आपण पुढे द्यायची असते. ह्या सगळ्यांना शिकवलं, लाठी काठी कोण शिकवली? नाही, ठीक आहे. ज्यांनी लाठीकाठी शिकवली त्यांना कोणीतरी लाठीकाठी शिकवली की नाही? त्यांना कोणीतरी लाठीकाठी शिकवली. आता त्यांनी हे जर आपण घरात ठेवलं असतं तर तुम्हाला ते शिकवायला आले असते का? नाही. म्हणून तुम्ही इतकं शिकायचं, इतकं त्यात प्रावीण्य मिळवायचं की ते शिक्षण आपल्याला दुसऱ्याला द्यायला यायला पाहिजे. तर सगळ्यांचं कौतुक, सगळ्यांचं अभिनंदन. आणि असाच प्रयत्न मधुसूदन भोईंनी सारखा करावा आणि माता भगिनींनी त्यांच्यावर विश्वास ठेवून आपल्या मुलांना, आपल्या पाल्यांना, आपल्या शेजारच्यांना सांगून या कार्यात पाठवायचं. कारण तो काल वेगळा नाही. ह्या अखंड विश्वामध्ये एकच हिंदू राष्ट्र आहे, ते म्हणजे आपलं हिंदुस्थान, भारत. आणि हे पण नष्ट होण्याच्या मार्गावर चालल्यानंतर तुम्ही जर मस्त, मी मोठ्यांसाठी बोलतो, लहानांसाठी नाही, हे जर नष्ट व्हायला लागलं तर तुमच्या शूरवीरांचा काहीही उपयोग नाही, तुमचं काहीही फायदा नाही. अनेक गोष्टी आहेत. मी ज्या संघटनेचं काम करतो त्या संघटनेच्या वतीनं जेव्हा मला कळतं की आपण नखा एवढे पण शिल्लक नाही आहोत, नखा एवढे. आपण मस्त आहे, सगळं म्हणतो, सोशल मीडियावर बघतो भरपूर, पण कार्यात शेजारचा कुठंतरी धर्मांतर करायला लागला तरी आपल्याला कळत नाही. यासाठी तुम्ही सगळ्यांनी सोशल मीडियावर ॲक्टिव्ह राहा न राहा माझा विषय नाही, पण स्वतःच्या आयुष्यात हिंदू म्हणून ॲक्टिव्ह राहणं खूप मोठी गरज आहे. आहे ना? तुम्हाला हे पटलं ना, मग एक तास, फक्त एक तास आपल्या शेजारच्या घरात जाऊन बसायचं, त्यांच्याशी चर्चा करायची. त्यांच्यातलं जर काही चुकीचं दिसलं तर मधुसूदन भुई आहे, ह्या भागात मी पण आहे, प्रमोद आहे, अनेक जण आहेत, यांच्या कानावर घालायचं काम करा. कारण आपला देश जर वाचला तर आपला धर्म वाचणार आहे, आणि आपला धर्म जर वाचला तर माझं भविष्य वाचणार आहे. माझं भविष्य हे आहे. हे भविष्य जर वाचवायचं असेल तर कमीत कमी आत्ता तरी एक घरातनं एक तास बाहेर पडून सगळ्यांच्यात मिसळा, स्वतःच्या बरोबर दुसऱ्याच्या घरामध्ये काय चाललंय, आनंद आहे, दुःख आहे, या गोष्टीची चर्चा करा. तुम्हाला वाटेल लाठीकाठीचा विषय आहे, हा काय विषय आहे, पण हे महत्त्वाचं आहे. हे महत्त्व आपल्याला जर नाही समजलं तर भविष्यात तुम्ही कोणाला सांगणार नाही आणि तुम्ही जर कोणाला नाही सांगितला तर तुमचंही अस्तित्व शिल्लक राहणार नाही. मधुसूदन पुरीला जर तुम्ही सातत्यानं अजूनही 10 माणसं 50 माणसांवर ठेवत असाल तर ती चुकी कोणाची? तुमची, माझी. त्याला जर बळ द्यायचं असेल, तो जर धर्माचं काम करत असेल तर त्याला बळ देणं हे आपलं काम आहे. सगळ्यांनाच हे जमेल का? नाही जमत. पण त्याच्या पाठीशी, त्यानं कार्यक्रमाला सांगितले की संख्या वाढली पाहिजे. माता भगिनींना एक महत्त्वाचं आहे की तुम्ही जर सुधारला तर जग सुधारायला वेळ नाही लागत. दोन पावलं तुम्ही त्यांच्याबरोबर जायला पाहिजे, मुलांना पाठवलं पाहिजे, मुलांकडनं काम करून घेतलं पाहिजे. घराच्या वडीलधाऱ्या माणसांना सांगायचं, तुम्हीही त्यांना जाऊन भेटा, तुम्हीही त्यांच्याकडे जावा. हे जर सगळं झालं तर हा हॉल भरायला पुढच्या वेळी लाठीकाठीला हा हॉल कमी पडेल, कमी पडेल ना? तर परत एकदा सगळ्यांचं अभिनंदन, कौतुक आणि ज्यांनी ज्यांनी ही सुरुवात करताना जी मधुसूदनला मदत केली आहे, सहकार्य केले आहे, त्यांचेही पण मी आभार मानणार नाही, कारण त्यांनी धर्मकार्य केले, पण त्यांच्याबरोबर विश्व हिंदू परिषद कायम ठामपणे उभा राहील ही ग्वाही देतो आणि थांबतो. जय श्रीराम.